जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
काही दिवसांपूर्वी स्वामी सहजानंद चौक येथील वाहतूक कोंडी फोडण्याकरिता वाहतूक विभागाने संतोषी माता रोड व मकबरा रोड येथे एक दिशा मार्ग करण्याचं ठरविलं. तेथील वाहतूक कोंडी तर कमी झाली नाहीच, परंतु संतोषी माता मंदिर परिसर, भगवा तलाव परिसर, जैन सोसायटी, संतोषी माता चौक येथे कधीही वाहतूक कोंडी झाली नाही. तिथे प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी व ध्वनी प्रदूषण व्हायला लागलं. सदर सर्व परिसरांमधून नागरिक व्हिडिओ फोटोद्वारा माजी नगरसेवक श्रेयस किरण समेळ यांच्याकडे तक्रार करू लागले. याची दखल घेत वाहतूक विभागाचे डी सी पी श्री पंकज शिरसाट साहेब यांना पत्र पाठवून काही उपाययोजना सुचवल्या. त्या खालीलप्रमाणे: एक. सिग्नल यंत्रणा तातडीने कार्यान्वित करणं. दोन. काझी हॉस्पिटल ते बेतुरकर पाडा जाणाऱ्या एक दिशा मार्गाची कडक अंमलबजावणी करणं. तीन. काझी हॉस्पिटल ते काळी मस्जिद येथे अनधिकृत वाहन पार्किंगला आळा घालून तेथे चोवीस तास नो पार्किंग झोन घोषित करणं. चार. देवी अहिल्याबाई चौकपासून स्वामी सहजानंद चौकात येणाऱ्या चालकांना डाव्या बाजूलाच जाण्यास अनिवार्य करणं. पाच. खाजगी बसेसना सदर चौकातून सुटण्यास मज्जाव करणं. हे सोपे उपाय करूनही वाहतूक कोंडी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के फोडण्यास मदत होईल. परंतु स्वतः जबाबदारी झटकून नागरिकांना त्रास देण्याच्या हेतूने केलेली वाहतूक वाहतुकीतले बदल कदापिही सहन केले जाणार नाही. तरी पुढील तीन ते चार दिवसात नवीन केलेले वाहतुकीतले बदल रद्द न केल्यास आम्ही स्वतः विविध ठिकाणी घातलेले बॅरिकेड्स उचलून फेकून देऊ व नागरिकांसाठी सर्व रस्ते पूर्ववत करू. तसेच कायदा सुव्यवस्थेचा विषय निर्माण झाल्यास त्यास वाहतूक विभाग जबाबदार राहील याची अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी, असं माजी नगरसेवक श्रेयस किरण समेळ यांनी जाहीर केलंय. सत्यमुख प्रतिनिधी रितेश उपाध्याय, कल्याण पश्चिम मुंबई.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.